जांभळाचं सीझन आहे आणि सीझनमध्ये जांभूळ खाल्लंच पाहिजे. जांभळाचे अनेक फायदे आहेत. हे आहे माझ्या अंगणातील जांभळाच्या झाडातली जांभळं. कच्ची पक्की जांभळं पण आहेत आणि पक्की जांभळं पण आहेत. सगळी जांभळं निवडून काढलीत. कच्च्या पक्क्या जांभळाचं आपण लोणचं बनवलेलं आहे, तो व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे. परंतु जांभूळ फळापेक्षा जांभळाची काडीसुद्धा तितकीच उपयोगाची आहे. तर ह्या काडीचा उपयोग काय होतो तर ते मी तुम्हाला सांगते. जांभूळ खाणं जेवढं फायदेशीर आहे तितकीच जांभळाची काडीसुद्धा खूप फायदेशीर आहे. तर जांभळाची काडी आपण जेव्हा जांभूळ येतात तर त्या सीझनमध्ये जांभळाची काडी तोडून आणायची. जांभळाची काडी तोडून आणल्यानंतर तिला स्वच्छ धुवायची. स्वच्छ धुवून अगदी तुम्हाला पाहिजे तेवढी काडी धुवून आणायची आणि जेव्हा आपण पाण्याच्या टाक्या असतात आपल्या, तिला स्वच्छ धुवून घ्या आणि पाण्याच्या टाकींमध्ये साठवणीचं पाणी जिथे असेल त्या ठिकाणी जर तुम्ही ही जांभळाची काडी टाकली तर तुमच्या पाण्यामध्ये जंत होणार नाहीत, डास चिलटे होणार नाहीत. तर अशा पद्धतीने हा माझा अनुभव आहे, परंतु तुम्हाला किती फरक पडतो ते तुम्ही तुमच्या याच्यानुसार बघू शकता. तर हे जे जांभळं आहेत ना, तर ही कच्ची पक्की जांभळं आहेत. तर याचा प कच्च्या पक्क्या जांभळाचं छान तिखट आपण ठेचा करू शकतो, चुंदा करू शकतो. आणि जांभळाचे अनेक असे फायदे आहेत जे की तुम्हालाही माहिती आहेत. जांभूळ खाल्लंच पाहिजे. डायबिटिक पेशंटसाठी तर ते एक वरदानच आहे. आणि जर आपल्या पोटात चुकून जर केस गेला असेल तर तो केस काढण्याचं काम जांभूळ करतं. म्हणून सीझनमध्ये दोन तीन जांभळं तरी खाल्ली पाहिजेत. एक तर मग तुम्ही जांभळाचा जाम वगैरे बनवून ठेवू शकतात. आपण ह्या ठिकाणी जांभूळ बियांपासून डायबिटिक पेशंटसाठी जांभूळ सुपारी बनवलेली आहे. जांभळाचं छान असं लोणचं बनवलं आहे, तो व्हिडिओ आपण दोन दिवसापूर्वीच अपलोड केलेला आहे. त्यानंतर जांभळाचा मुखवास बनवलेला आहे. तर ह्या मुखवासच्या काड्या आहेत, याच्यामध्ये थोडा आवळा घालून जांभळाच्या बिया तर कसा बनवला आहे ते चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन डिटेल तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. तर असेच अनेक फायदे आहेत जांभूळ खाण्याचे. आणि नवनवीन अजून जांभळापासूनच्या रेसिपी पाहण्यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाऊन जेवढे आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते तुम्ही बघा. अगदी डायबिटिक पेशंटसाठी गुणकारी असे जांभळाचे फायदे आहेत. आणि पाण्याच्या टाकींमध्ये तर तुम्ही ती काडी एक टाकाच, तर त्याच्याने जंत होणार नाही. पावसाळ्यात त्याची काळजी घ्या. आणि असे कच्च्या पक्क्या जांभळाचं लोणचं असेल किंवा मग आपण मोरावळा बनवणार आहोत जांभळाचा, तर तोही अपलोड होणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.